रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सबसे बड़ा डर यड्रावकर, पंचायत समितीच्या मैदानात उतरले महावीर उर्फ बंडू पाटील. सबसे बड़ा डर यड्रावकर ही टॅगलाईन घेऊन यड्राव गावचे लोकप्रिय नेते महावीर उर्फ बंडू पाटील आता पंचायत समिती निवडणुकीच्या मैदानात उतरले आहेत. यड्रावकर हे आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांचे मूळ गाव असून गावात त्यांचा गट अत्यंत मजबूत आणि सक्रिय आहे. ग्रामपंचायतीवर या गटाची सत्ता असून मागील निवडणुकीत आमदार यड्रावकर आणि सत्येंद्र राजे नाईक निंबाळकर यांच्या गटांनी एकत्र येऊन ग्रामपंचायतीवर झेंडा रोवला होता.
या विजयी गटात गटनेते म्हणून महावीर उर्फ बंडू पाटील यांनी अत्यंत प्रभावी भूमिका बजावली. त्यांनी ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम केलं आहे. सध्या त्यांच्या नेतृत्वात गावात तब्बल 45 ते 50 कोटी रुपयांची विकास कामे खेचून आणली आहेत. रस्ते, पाणीपुरवठा, शैक्षणिक संस्था, सार्वजनिक सुविधा अशा विविध क्षेत्रात त्यांनी गावाचा चेहरामोहरा बदलला आहे. त्यामुळे आज यड्राव विकासाच्या आघाडीवर अग्रेसर गाव म्हणून ओळखलं जातं. फक्त राजकारणातच नव्हे तर औद्योगिक क्षेत्रातही महावीर पाटील यांनी मोलाचे योगदान दिलं आहे. ते पार्वती औद्योगिक वसाहतीचे संचालक असून त्यांनी अनेक बेरोजगार तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या आहेत. गावातील युवकांना स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी त्यांनी प्रेरित केलं आहे. सहकार, सांस्कृतिक आणि शैक्षणिक क्षेत्रातही त्यांचा सक्रिय सहभाग असून विविध सामाजिक उपक्रमांमधून त्यांनी लोकांशी थेट नातं निर्माण केलं आहे. त्यामुळे पंचायत समिती निवडणुकीत त्यांची उमेदवारी मोठ्या उत्साहाने चर्चेत आली आहे. गावातील तरुण, महिला वर्ग आणि ज्येष्ठ नागरिक यांचा त्यांना मोठा पाठिंबा मिळत आहे. आगामी निवडणुकीत यड्राव समिती गणात महावीर उर्फ बंडू पाटील यांची उमेदवारी निश्चित होत असल्याने राजकीय समीकरणांमध्ये चांगलीच खळबळ माजली आहे. गावात त्यांच्या समर्थकांनी सबसे बडा डर यड्रावकर ही घोषणा देत प्रचाराची धुरा हाती घेण्याची शक्यता आहे. आगामी काळात पंचायत समितीच्या रणांगणात महावीर पाटील हे प्रभावी उमेदवार ठरणार अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू असली तरी सरपंच कुणाल नाईक निंबाळकर हेही पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी इच्छुक असल्याचं याच गटात बोललं जात आहे. पाहावं लागेल शेवटी कुणाला गटातून उमेदवारी मिळते. MAHANKARYA NEWSसाठी विकास लवाटे, यड्राव.